स्टार प्रवाहावरील yed lagla premach ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते. मालिकेत Bigg Boss fame Vishal Nikam आणि jay dudhane ही जोडी आपल्याला पाहण्यास मिळते. मालिकेत जय एका पोलीस इन्स्पेक्टरच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र आता वैयक्तिक कारणामुळे तो ही मालिका सोडणार आहे. तर मालिकेत अभिनेता संग्राम साळवीची एंट्री होणार असून तब्बल 6 वर्षांनी संग्राम स्टार प्रवाहाच्या मालिकेत पुन्हा एकदा झळकणार आहे. यापूर्वी संग्राम साळवीने स्टार प्रवाहावरील देवयानी या मालिकेत संग्राम विखे पाटील ही भूमिका साकारली होती. तर या भूमिकेमुळे त्याला एक वेगळी ओळख मिळाली. त्यामुळे पुन्हा एकदा संग्रामला एका नव्या भूमिकेत पाहण्यास प्रेक्षक उत्सुक आहेत. तर स्टार प्रवाह कुटुंबाचा मी जुना सदस्य आहे. या कुटुंबासोबत पुन्हा एकदा काम करण्याची संधी मिळते याचा आनंद आहे. देवयानी मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. आजही प्रेक्षक देवयानी मालिकेत मी साकारलेल्या पात्राची प्रशंसा करतात. yed lagla premach मालिकेत मी साकारत असलेलं पात्र देखील हटके आहे. खलनायक साकारतोय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खलनायक साकारताना एक कलाकार म्हणून नेहमी कस लागतो. भूमिकेतले बारकावे हळूहळू आत्मसात करतोय. मायबाप रसिक प्रेक्षकांचा आशीर्वाद आणि प्रेम या पात्रालाही मिळो हीच इच्छा व्यक्त करेन, असं मत संग्रामने यावेळी व्यक्त केले. संग्रामच्या या नव्या भूमिकेविषयी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.